नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. कालचा व्हिडिओ आपण टाकला होता की शॉर्ट व्हिडिओ कसा अपलोड करायचा, तर आज मी तुम्हाला माझं जसं हे यूट्यूबला चॅनल आहे तर हे चॅनल कसं ओपन करायचं ते आपण अगदी आपल्या मराठी भाषेमध्ये पाहू. ह्या लोगोवर क्लिक करायचं आणि इथे येतं तुमचं चॅनल, म्हणजे इथे त्यांच्या नावाने इथे मी ईमेल I D काढलेला आहे. तुम्ही कोणाच्या नावाने पण ईमेल I D काढू शकता. तर त्याच्यावर क्लिक केलं की असं ओपन होतं. त्यानंतर आपल्याला इथं पेन्सिलचं आयकन दिसतं, ह्या पेन्सिलच्या आयकनवर क्लिक करायचं. जर तुमच्याकडे ईमेल I D नसेल तर तुम्ही नवीन पण वापरू शकता. आणि ती ईमेल I D कशी खोलायची पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आता पेशी पेन्सिलच्या आयकनवर क्लिक केलं की इथं जे आपण नाव टाकलेलं असतं ते नाव आलेलं आहे, तर हे नाव आपल्याला बदलायचं आहे. तर तुम्हाला रेसिपी चॅनल खोलायचं असेल तर रेसिपीचं नाव टाकू शकता आणि ब्लॉग चॅनल असेल तर ब्लॉग चॅनलचं पण नाव टाकू शकता. तर इथे मी नाव टाकून घेते, रेसिपी झटपट होणारी असं नाव टाकलं, तुम्ही कोणतं पण टाकू शकता. आता इथे सेव्हच्या बटनावर क्लिक करायचं, तुम्हाला जे आवडतं ते नाव तुम्ही टाकू शकता. आता इथे चॅनलचं नाव तर झालं, तर इथे काय येतं हँडल, तर इथे हँडल तुम्ही चौदा दिवसामध्ये तुमचा हँडल बदलू शकता किंवा दुसरं नाव टाकू शकता. तर इथे मी जे काही नाव असेल तुम्हाला जे आवडत असेल ते नाव टाकू शकता, मी सध्या नाही टाकत. तर हे पहा इथे आपलं, आणि आता इथे आपल्याला लोगो म्हणजे आपला जो फोटो असतो तो फोटो टाकायचा आहे चॅनलला, तुम्हाला जो फोटो टाकायचा तो टाकायचा. चला मी इथे गॅलरी ओपन झाली, तिथं क्लिक केलं फोटोच्या याच्यावरती आणि जो पाहिजे ते आपण फोटो घेतो. आता मी सध्याचा हा फोटो घेते दत्तगुरूचा. हे बघा फोटो आला. तुम्हाला जर फोटो फिरवायचा असेल तर फिरवू शकता, जसा पाहिजे तसा करू शकता. परत एकदा दाखवते मी, हे पहा क्लिक केलं. आता आपण प्रोफाईल फोटो सेव्ह करा, तर इथं सेव्ह करायचं. एक पाच ते दहा मिनिट लागतात फोटो सेव्ह व्हायला. आणि जो मागचा लोगो असतो आपला, हे पहा इथे ओपन झाला, दाखवते मी तुम्हाला. हे पहा आता हा लोगो आपल्याला जास्त दिसत नाही. आता तुम्हाला जर हे मागचा पण लोगो मागं पण फोटो टाकायचा असला तो पण टाकू शकतो. आता आपलं एकदम चॅनल छानपैकी रेडी झालं, पहा तयार करा. आता इथे आलं. आणि खास म्हणजे आपला जे चॅनल असतं त्याला मोबाईल नंबर तुमचा लागतो, जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला टाकावाच लागतो. कसा टाकायचा मी तुम्हाला दाखवते. आता इथे एक व्हिडिओ आपण टाकून घेऊ. इथं शॉर्ट व्हिडिओ व्हिडिओ अपलोड करा, लाईव्ह जा, एखादी पोस्ट तयार करा. तर पोस्ट तयार करा म्हणजेच आपला जो फोटो असतो तो फोटो आपण टाकू शकतो, जो टाकायचा तो.
आधी मी तुम्हाला व्हिडिओ टाकून दाखवते. पहा लगेच आलं इथे व्हिडिओ टाका, जो टाकायचा तो व्हिडिओ टाकायचा आहे आपल्याला. तर हे पहा पुढील हे कसा व्हिडिओ टाकायचा ते तर आपण पाहिलंच. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता या चॅनलवरती जे जे व्हिडिओ येतील ते ते व्हिडिओ तुम्हाला नक्कीच पाहायला भेटतील. आणि हे व्हिडिओ आपले जो तुम्ही व्हिडिओ टाकता तो व्हिडिओ इथे दिसते, तुमचे व्हिडिओ इथे क्लिक केलं, माझा पूर्ण मोबाईल मराठीत केलेला आहे. तर हे पहा इथे व्हिडिओ आपण काल जो व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ टाकला होता
इथं तुम्ही बोलले ना तर तुम.
तर तो व्हिडिओ इथं आलेला आहे. तुम्हाला दोन तुम्ही कोणतेही व्हिडिओ टाकले तर ते इथे व्हिडिओ येतील. आणि यामध्ये पण वाय टी स्टुडिओ असतं, मी दाखवते तुम्हाला. हे पहा हे वाय टी स्टुडिओ जे माझं जुनं चॅनल आहे, पहिलं चॅनल आहे, ते चॅनल इथं ओपन झालं, पाहू शकता छायाप्रकाश नावाचं, अडतीस हजार सबस्क्रायबर आहे. आणि तुम्हाला सांगायचं एवढंच की माझा चार तीन वर्ष झाले मी यूट्यूबवर काम करते, त्यामुळे मला सगळं काही माहीत आहे. त्यामुळे मी तुम्हाला दाखवते की चॅनल कसं ग्रो करायचं, चॅनलवर व्हिडिओ कसे टाकायचे. हे पहा तर इथे आपल्याला बरेच काही पाहायला भेटतं. इथूनच आपण व्हिडिओ अपलोड करू शकतो, थंबनेल लावू शकतो. पहा इथे माझे रेसिपी चॅनल आहे तर किती सगळे थंबनेल येतात, टायटल वगैरे येतं. तर हे थंबनेल कसं बनवायचं, टायटल कसं टाकायचं जर पाहायचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.